सिन्नर पोलिसांनी केला ना उघड खुनाचा शिताफीने तपास. दिनांक 20/1/2025 रोजी सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील डुबेरे गावच्या शिवारात सोनारी रोडवरील भैरवनाथ मंदिराच्या जवळ एका 55 ते 60 वयोगटातील महिलेचा प्रेत आढळल्याची माहिती सिन्नर पोलीस ठाण्यास प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी लागलीच घटनास्थळावर धाव घेऊन पाहणी केली असता डुबेरे गावातील सिंधुबाई मारुती वाजे, वय 62, राहणार डुबेरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हिचा कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी दारूची काचेची बाटली फोडून मानेत भोसकून खून केल्याचे समजते. सदर घटनास्थळावर श्वान पथक व अंगुलीमुद्रा तज्ज्ञ यांना पाचारण करून पुढील तपास सुरू केला. मयत सिंधुबाई मारुती वाजे यांचे भाऊ कैलास मारुती वाजे यांच्या फिर्यादीनुसार सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 49/2025, भारतीय न्यायसंहिता 103(1) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर सो व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री निलेश पालवे सो यांनी घटनास्थळावर भेट देऊन दिलेल्या सूचना व मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस ठाणे यांनी सिन्नर पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्री संजय वाघमारे, तांबे अंमलदार यांना सदर गुन्ह्याबाबत गोपनीय माहिती मिळण्याबाबत सूचना दिल्या. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान मयत सिंधुबाई मारुती वाजे ही तिच्यासोबतच्या महिलेसोबत दिनांक 19/1/2025 रोजी माळेगाव MIDC येथून कामावरून सायंकाळी घरी आल्या व सिंधुबाई ही लगेच कोणासही काहीही न सांगता घरातून निघून गेली. याबाबत मैताचे नातेवाईक यांनी सांगितले. त्यानंतर सदर घटनेनुसार डुबेरे गावातील रस्त्यावरील CCTV footage check केलं असता मयत सिंधुबाई ही एका इसमाची मोटरसायकलवर पाठीमागे बसून जात असल्याबाबत दिसून आली. तसेच डुबेरे गावचे पुढे सोनारी रोडने मयत सिंधुबाई ही मोटरसायकलवर चाललेली असताना ती मोठ्याने बोलत असताना गावातील काही महिलांनी तिचा आवाज ऐकला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास करता मैताचे नातेवाईक व साक्षीदार यांच्याकडे मयत सिंधुबाई हिच्याबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की सिंधुबाई ही मोठ्या प्रमाणात व्याजाचा व्यवसाय करत होती अशी माहिती मिळाल्याने, तसे व्याजाचे पैसे लोकांना दिल्याबाबत पुरावे मिळून आल्याने सदर पैसे घेणाऱ्या व्यक्तीकडे चौकशी करता त्यांनी व्याजाने पैसे घेतले असल्याबाबत सांगितले. सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे निर्जन स्थळ असल्यामुळे गुन्ह्याचा सलग 8 दिवस तपास करून मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्याअंती मिळालेले पुरावे तसेच उपलब्ध झालेले CCTV footage, परिस्थितीजन्य पुराव्यांच्या अनुषंगाने साक्षीदार यांच्याकडे केलेली चौकशी इत्यादींच्या अंती नवनाथ दत्तू कडभाने यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे आढळून आल्याने प्राप्त पुराव्यांती त्यास अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्यास 5 दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे.
सदर गुन्हा नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय विक्रम देशमाने सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर सो, नाशिक ग्रामीण माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सो यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे तसेच पोलीस हवालदार वाहक निवृत्ती गीते, पोलीस हवालदार वाहक सुखदेव जाधव, पोलीस नाईक समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे व तांत्रिक विश्लेषण शाखा नाशिक ग्रामीणकडील प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांच्या पथकाने खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे हे करत आहेत.